कंत्राटी कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करावी, रिक्त पदे भरावीत, विनाअट अनुकंपाची नियुक्ती करावी, कंत्राटीकरण धोरणाचे उच्चाटन करावे, चतुर्थश्रेणी कर्मचारी आणि वाहन चालक पदभरतीवरील बंदी उठवावी, नवी पेन्शन रद्द होऊन जुनी पेन्शन लागू करावे, समूह शाळा योजनांद्वारे शाळांचे होणारे कॉर्पोरेट धार्जिणे खाजगीकरण रद्द करावे, नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करणे, पाचव्या वेतन आयोगापासूनच्या वेतन त्रुटी दूर करण्यासाठी यंत्रणा स्थापित करणे, सेवानिवृत्तीचे वय 60 करणे या आणि अशा विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री पातळीवर ठोस निर्णय व्हावा यासाठी राज्यामधील 17 लाख सरकारी कर्मचारी व शिक्षक यांनी 14 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि याचाच एक भाग म्हणून राहाता तहसील कार्यालय, पंचायत समिती भूमी अभिलेख कार्यालय आणि तालुक्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले असून त्यांनी कामकाज बंद ठेवलं आहे. सर्वसामान्य जनतेला या संपाचा फटका बसणार आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेची वरील संघटनांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. मागील वर्षी देखील या मागणीसाठी संप पुकारण्यात आला होता, परंतु त्यावर विशेष तोडगा न निघाल्यामुळे यावर्षी जवळपास सर्वच कर्मचारी बेमुदत संपामध्ये सहभागी झाले आहेत. तर काल उशिरा संप मागे घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
कर्मचारी तांत्रिक संघटना या संपामध्ये सहभागी आहे. ग्रामसेवक संघटनेच्या ज्या 2-3 संघटना आहेत त्या सर्व संघटना यामध्ये सामील आहेत. महसूल विभागाच्या संघटना यामध्ये सामील आहेत. त्याचबरोबर माध्यमिक शिक्षक संघटना आज ती कार्यरत झालेली आहे आणि जिल्हा परिषदेची शिक्षक संघटना आहे ती उद्या परवा आपल्या निर्णय घोषित करणार आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही संघटना आहेत, आरोग्य संघटना आहेत, शिक्षक संघटना आहेत, कृषी संघटना आहेत, यांच्याशी शिक्षकेतर कर्मचारी हे सुद्धा सहभागी आणि त्यांचा सर्वांचा निर्णय होऊन एकमुखाने आपण सर्वजण संपात सहभागी होणार आहोत. कुठल्याही भूल थापाला बळी न पडता गेल्या वेळेस जशी प्रेस कॉन्फरन्स डायरेक्ट मीडियावर आपल्याला समजलं संप मागे गेला, तर मी राज्य कार्यकारिणीच्या सभेला उपस्थित होतो. यावेळेस स्पष्टपणे सूचना दिल्या गेलेल्या आहेत. जरी चर्चा झाली शासनाशी तर जी काही राज्य समन्वय समिती आहे त्या समन्वय समितीमधील सर्व राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा होऊन अंतिम निर्णय हा सर्व समन्वय समिती डिक्लेअर करणार आहे आणि तोपर्यंत कुठल्याही कर्मचाऱ्याने आपला संपातून माघार घ्यायची नाही ही भूमिका आपल्याला ठामपणे ठेवायची आहे. जे आज नाही त्यांना आपल्याला उद्या सर्वांना इथं घेऊन यायचं आहे. ज्याप्रमाणे मागील 7 दिवस आपलं नियोजन होतं त्याच प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. दररोज याच ठिकाणी आपण सर्वांनी सकाळी वेळेवर जमायचं आहे, एकत्र जमायचं आहे, बरोबर डबे आणायचे आहेत आणि मागच्या वेळेस जी ताकद दाखवून दिली त्याच्यापेक्षा दुप्पट ताकद आपल्याला कशी दाखवून देता येईल यासाठी प्रयत्न करायचे आहे. एकच मिशन, एकच मिशन.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.